आपकी बार, आपकी बार, आपकी बार।
वाघ साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। वाघ साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आपकी बार
भारत माता की वंदे मातरम।
या मतदारसंघामध्ये BRS पक्षाचं एक छोटंसं रोपटं उत्तमराव वाघ यांच्या नावाने लावलेलं आज मोठं वटवृक्ष होताना दिसतंय. प्रत्येक गावामध्ये BRS पक्षामध्ये असंख्य येथील कार्यकर्ते BRS पक्षामध्ये प्रवेश करत आहेत आणि दिवसेंदिवस BRS पक्षाची प्रतिमा ही जनसामान्यामध्ये वाढताना दिसत आहे. एक शेतकऱ्यांचे नेते म्हणून त्यांची ओळख निर्माण झालेली आहे, गोरगरिबांचे नेते म्हणून त्यांची ओळख झालेली आहे. मागील 5-6 महिन्यापासून त्यांचं कार्य बघता या मतदारसंघामध्ये चांगलाच प्रभाव आता वाढताना दिसत आहे. आज वडवळ या गावामध्ये आपले नेते BRS पक्षाचे नेते उत्तमराव वाघ यांच्या नेतृत्वाखाली अनेक कार्यकर्त्यांनी ते या पक्षामध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. तर त्यांच्या आपण प्रतिक्रिया घेऊयात. सर नमस्कार, काय सांगता येईल या पक्षप्रवेशाबद्दल?
नमस्कार, मी उत्तमराव चंद्रकांत वाघ, अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघ. आज वडवळ गावामध्ये BRS पक्षाचा पक्षप्रवेश सोहळा झाला. तुम्ही पत्रकार आहात,
हजारो लोकसंख्या.
जर तुम्ही जनतेचा प्रतिसाद जर बघितलो तर जनतेला सुद्धा आता कळायला लागलंय की बाबा आपल्या मतदारसंघामध्ये काहीतरी नवीन बदल घडवायचा आहे आणि आपल्या मतदारसंघामध्ये विकासाचं राजकारण, गोरगरिबांची सेवा ही अंमलात आणायची आहे. म्हणून जर तुम्ही आज जर सभेला जर तुम्ही जर लोक बघितलो तर हे लोक बसायला सुद्धा खुर्च्या नाहीत. हे आज मतदारसंघामध्ये म्हणजे आनंदाची गोष्ट झालेली आहे या पक्षासाठी.
नक्कीच आपलं काम बघताना जर सर्वसामान्यामध्ये जर बघितलं तर उत्तमराव वाघ यांनी आपली वेगळीच ओळख निर्माण केलेली आहे. सर्वसामान्य जनता, शेतकरी, शेतमजूर किंवा गोरगरीब हे प्रत्येक जण उत्तमराव वाघ यांच्या सोबत जोडला गेलेला आहे आणि अशा प्रकारचं त्यांचं कार्य कुठलंही पद अथवा कुठलं हे नसताना जर हे कार्य करत असतील तर नक्कीच लोकांनी त्यांच्यावर मोठा विश्वास दाखवलेला आहे आणि त्यामुळे BRS पक्षामध्ये येथील नागरिकांनी प्रवेश केला. या गावचे काही नागरिक आहेत ज्यांनी BRS पक्षामध्ये प्रवेश केला, त्यांच्याही आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सर नमस्कार, काय सांगता येईल या BRS पक्षामध्ये आपण प्रवेश केला आज?
नमस्कार. आणि ही वाढता प्रभार तुम्ही बघत आहात आणि या वडवळमध्ये 15,000 लोकसंख्येचं गाव आहे.
तर पूर्णपणे आम्ही साहेबांच्या पाठीमागे आहोत हे तुम्हाला दाखवून दिले. आणि या वाढत्या पाठिंब्यामुळे नक्कीच या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वाघ साहेब आमदार झाल्याशिवाय राहत नाहीत हे तुम्हाला माहित आहे. आणि या वडवळकरांचा पक्षप्रवेश हा थाटात पार पडला आणि सर्वांनी सहकार्य केलं पत्रकार बंधूंनी, त्याच्याबद्दलही तुमचा धन्यवाद.
तर या आहेत भावना येथील नागरिकांच्या. येणाऱ्या काळामध्ये अहमदपूर चाकूर मतदारसंघाचे भावी आमदार हे उत्तमराव वाघ राहणार आहेत असा त्यांचा दृढ विश्वास झालेला आहे. अशाच नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी पाहत रहा ATN Marathi news साठी कॅमेरामॅन गणेश मुंडेसह मी भीमराव कांबळे, अहमदपूर, जिल्हा लातूर.
निवडून द्या, चांगला पक्ष निवडून द्या आणि आपल्या मतदारसंघामध्ये परंपरा तयार करा की गोरगरीब उद्या आमदार व्हायला पाहिजे. आमदार का आपल्याकडे विचार नाही का? का आपण माणूस नाही का? आपण पण विचारवंत आहोत. इथं बरेच पत्रकार जमलेले आहेत. पत्रकार लोकांना पण मी सांगतो बाबा माझ्या भाषणामध्ये, तुम्ही समाजाची काय प्रश्न आहेत, आपल्या मतदारसंघामध्ये गोरगरीब कसा चांगला राहू शकतो त्याच्यावर तुम्ही लिहा.